सातपूर औद्योगिक क्षेत्रातील ट्रक कंपोनंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील कामगारांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी मार्शल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज कामगार उपायुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. कंपनी प्रशासनाने वेळेत पगार न देणे, सोळा तास काम करून घेणे, P F, E S I सीचा लाभ न देणे, सुरक्षिततेची साधनं न देणे तसेच पिण्याचे पाणी न मिळणे अशा विविध समस्यांकडे दुर्लक्ष केले होते. यामुळे कंपनीच्या कामगारांनी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांच्या मार्गदर्शनात युनियन स्थापन केल्याच्या रागातून कंपनीतील कामगारांचा पगार होल्ड करून ठेवला, तसेच कामगारांना कुठलेही कारण न देता कामावरून कमी केले. यामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी थेट कामगार उपायुक्त यांच्या कार्यालयावर आज धडक मोर्चा काढला. मार्शल कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात भर उन्हातही शेकडो कामगार सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणा देत कंपनी प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे, कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा. कोण म्हणतंय देणार नाही? मार्शल कामगार एकजुटीचा, मार्शल कामगार एकजुटीचा.
कंपनी प्रशासनासोबत आम्ही वेळोवेळी चर्चा करून प्रश्नांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र कंपनी प्रशासनाने कामगारांच्या मागण्यांकडे लक्ष दिले नाही. या आंदोलनानंतर प्रशासनाने जर काही पावले उचलली नाहीत तर कामगारांनी दोन एप्रिल रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी यावेळी सांगितलं.
आहेत आमच्या की आठ दिवसापूर्वी आम्ही ट्रॅक कंपोनंट एफ आठ सातपूर मधील या कंपनीला युनियन लावली आहे आणि या कंपनीमध्ये कामगारांकडून जबरदस्ती सोळा सोळा तास काम करून घेतलं जातं आणि क- कामगारांनी ओव्हर टाइम करण्यास नकार दिला तर यांना कामावून काढण्याची दम दिला जातो आणि यांना कुठल्याही सुविधा पुरवल्या जात नाहीत, सेफ्टी सुरक्षा साहित्य पुरवलं जात नाही, यांच्या यांना कुठल्याही गव्हर्नमेंटने दिलेले भत्ते कंपनी प्रशासन देत नाही. अशा विविध समस्या असताना कंपनीने मनमानी कारभार केलेला आहे. कंपनीचे तुम्ही बघायला गेला असाल तर चाळीस टक्के अतिक्रमण आहे. त्यांनी तेथील झाडं, आंब्याची झाडे काही होती, इतर काही झाडे होती, ते सगळे तोडून तिथे शेड उभारण्यात आलेले आहेत आणि कंपनीवर जाणीवपूर्वक या कामगारांवर अन्याय आणि शोषण करत आहे. तर या विरोधात यांनी सर्वांनी एकत्र येऊन युनियन लावलेले आहे आणि युनियन लावण्याचा राग मनात धरून या कंपनी प्रशासनाने ज्यांनी ज्यांनी युनियन लावलेली आहे त्या सर्व सदस्यांना कंपनीतून कामावून बेदखल करण्यात आलेला आहे, यांना बेरोजगार करण्यात आले आहे आणि यांचं कुटुंब आज यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही कामगार उपायुक्त यांना पत्र देखील दिले होतं की युनियनची स्थापना करण्यात येत आहे तर कुठल्याही कामगारावर अन्याय होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. परंतु कंपनी प्रशासनाने डायरेक्ट यांना कामावून कमी करून कामगार उपायुक्त यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. यांना कुठल्याही जाब विचारला नाही कामगार उपायुक्त, त्यामुळे आम्ही कामगार उपायुक्त यांच्याकडे आज न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाहीत आणि युनियन लावल्यामुळे या कामगारांचे जे पगार थांबवण्यात आलेले आहेत ते जर झाले नाही आणि यांना कामावर घेतलं नाही तर सहकुटुंब हे सर्व कामगार कामगार उपायुक्त यांच्या दालनात आत्मदहन करतील असा सर्व कामगारांच्या वतीने मी आज इशारा देतो.
आम्हाला न्याय मिळाला नाही तर कामगार उपायुक्त यांच्या दालनात कुटुंबियांसह प्राण देण्याशिवाय पर्याय नसल्याचे मोर्चात सहभागी असलेल्या एका कामगाराने सांगितले.
टायमिंग म्हणजे बोलवतात आणि रविवारी सुकट आम्हाला कामावून थांबव थांबवलं जात आहे आणि सुट्टी मागायला गेलं तर सुट्टी बी भेटत नाही आणि पगार वेळेवर होत नाही. परत आता बी आमचे आम्ही युनियन लावल्यामुळे त्यांनी आमचे पगार बी होल्ड करून ठेवलेले आहे. अशा बऱ्याचशा मागण्या आहे आणि टायमिंगवर पाणी बी तिकडं नाही नसतं कधी कधी, म्हणजे कंपनीमध्ये मग गार मागवले जातात, त्याच्यातही बी कधी कधी कमी पडतात. अशा बहु बहुतेक समस्या आहे. आणि असं काही बोलायला गेल्याच्या नंतर मग मग ते ते राग धरून मग त्या पोरायला कामावून कमी करायचा प्रयत्न करतात आणि तीन तीन चार चार वर्ष पोरायचे झाले त्याच्यानंतर डायरेक्ट ब्रेक देऊ राहिले. बारा वाजता आल्याच्या नंतर तुम्हाला सांग तुम्हाला कामावून कमी केलेलं आहे. रात्रीच्या बारा वाजता आल्याच्या नंतर ड्युटीला नाही, त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर त्यांचे चालू झालेले आहे.
युनियन लावल्यावर युनियन लावल्यावर किती लोकांना लावल्यावर किती लोकांना कमी केलं?
ना युनियन लावल्यावर कमीत कमी अं, सर्व लोकांना बा- बाहेर ठेवलेलं आहे, सर्व लोकांना बाहेर ठेवलेलं आहे.
मोर्चादरम्यान कामगार उपायुक्त यांना मार्शल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात, संतोष निकम, अविनाश पवार, राजेंद्र आहेर, रवींद्र गावित आदी पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. या संपूर्ण घटनेवर कामगार उपायुक्त आता काय कारवाई करणार, कंपनी प्रशासन यावर कोणती भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र कामगारांनी दिलेला इशारा लक्षात घेता परिस्थिती गंभीर असल्याचं चित्र आहे.